नमस्कार मंडळी, आज आपण महाराष्ट्र शासनाच्या एका जबरदस्त योजनेबद्दल आणि त्यात आलेल्या एका मोठ्या अपडेटबद्दल बोलणार आहोत. म्हणजे बघा, ग्रामीण भागात घर बांधायला जागा विकत घेण्यासाठी सरकार मदत करतं आणि याच योजनेत काही महत्त्वाचे बदल झाले आहेत. चला तर मग समजून घेऊया हे नवीन नियम काय आहेत. अनेकदा असं होतं नाही का, की घरकुल योजनेतून घर तर मंजूर होतं, पण ते बांधायला स्वतःची जागाच नसते आणि मग सगळं अडकून पडतं. हा प्रश्न खरंच खूप मोठा आहे आणि याच समस्येवर सरकारनं आता एक नवीन तोडगा काढलाय. आणि ही अडचण किती गंभीर आहे हे आता सरकारच्याही लक्षात आलंय. विचार करा, घर मंजूर झालंय, पैसे मिळणार आहेत, पण जागाच नाहीये. म्हणजे पात्र असूनही अनेक कुटुंब या योजनेच्या लाभापासून वंचित राहत होती. हो, आणि हे काही एक दोन घरांपुरतं मर्यादित नाहीये. ही खूप मोठ्या प्रमाणावरची अडचण आहे. हजारो कुटुंब आहेत जी फक्त जागेअभावी स्वतःच्या घराचं स्वप्न पूर्ण करू शकत नाहीयेत. म्हणूनच याच प्रश्नावर उत्तर शोधण्यासाठी सरकारनं आता पुढाकार घेतलाय. तर मग सरकार यावर काय करते? यावर उपाय म्हणून एक खास योजना आहे. तिचं नाव आहे पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना. नावातच सगळं काही आहे. ही योजना खास अशा लोकांसाठीच बनवली आहे ज्यांना घर बांधायला जागा नाहीये. सोप्या शब्दांत सांगायचं झालं तर ज्यांना प्रधानमंत्री आवास योजनेतून किंवा राज्यातल्या इतर घरकुली योजनांमधून घर मिळालंय, पण त्यांच्याकडे स्वतःची जमीन नाही, अशा लाभार्थ्यांना जागा विकत घेण्यासाठी सरकार आर्थिक मदत देतं. अगदी सरळ आणि सोपं. आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, म्हणजे नेमकं नवीन काय आहे. तर चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसला एक नवीन शासन निर्णय आलाय आणि त्यानं या योजनेत काही खूप मोठे आणि फायद्याचे बदल केले आहेत. चला बघूया ते बदल नेमके आहेत तरी काय. आणि हा बघा सगळ्यात मोठा बदल, हा एक गेम चेंजर आहे. आधी जागा घ्यायला सरकारकडून पन्नास हजार रुपये मिळायचे. आता ही रक्कम थेट दुप्पट केली आहे, म्हणजे पूर्ण एक लाख रुपये. बरोबर, तब्बल एक लाख रुपये. ही वाढ खरंच खूप मोठी आहे. यामुळे आता अनेक कुटुंबांना जागा विकत घेणं नक्कीच सोपं जाईल. हा आकडा महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. पण यात एक छोटीशी पण महत्वाची अट आहे. सरकार जागेच्या खरेदीची प्रत्यक्ष किंमत किंवा एक लाख रुपये यापैकी जी रक्कम कमी असेल तेवढी देणार. म्हणजे समजा जागा ऐंशी हजारांची असेल तर ऐंशी हजार मिळतील आणि जर जागेची किंमत एक लाख किंवा त्याहून जास्त असेल तर कमाल एक लाख रुपये मिळतील. आणि हे पैसे मिळवण्याची प्रोसेस पण आता सोपी केली आहे. सगळ्यात आधी जागा खरेदी करणारा आणि जागेचा मालक हे दोघं एक विक्री करार करतात, ज्याला आपण ॲग्रीमेंट ऑफ सेल म्हणतो. हा करार झाला की सरकार पैसे देणार आणि मग ते पैसे घेऊन जागेची फायनल खरेदी म्हणजे सेल डीड करता येणार आहे. पण आता एक प्रश्न येतो, जिथं जमिनीचे भाव खूपच जास्त आहेत किंवा जागाच मिळत नाही, तिथं काय करायचं? यावरही नवीन नियमांमध्ये एक मस्त आयडिया दिली आहे. चला बघूया काय आहे ती.
या नवीन नियमांनुसार आता एकापेक्षा जास्त लाभार्थी एकत्र येऊ शकतात आणि जागा खरेदी करू शकतात, म्हणजे ग्रुपमध्ये. यामागचा विचार खूप चांगला आहे. समजा दहा बारा कुटुंब एकत्र आली तर ते मिळून एक मोठा भूखंड घेऊ शकतात. प्रशासनालाही एकाच ठिकाणी सगळ्या सुविधा देणं सोपं जातं. आणि विचार करा, यातून काय काय होऊ शकतं. अनेक कुटुंब एकत्र येऊन प्रत्येकी एक एक लाखाचं अनुदान एकत्र करून एक मोठा निधी उभारू शकतात आणि त्यातून मोठी जागा घेऊन चक्क अपार्टमेंट किंवा एक छोटी कॉलनीच उभी करू शकतात. इतकंच नाही तर जी प्लस फोर म्हणजे चार मजल्यांपर्यंतची इमारत बांधायलाही परवानगी आहे. भारी आहे की नाही? थांबा, अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. जर का वीसपेक्षा जास्त कुटुंब एकत्र आली जागा घ्यायला, तर त्यांना काही स्पेशल बोनस मिळतो का? तर याचं उत्तर आहे हो, नक्कीच मिळतो. जर वीसपेक्षा जास्त कुटुंब एकत्र येऊन कॉलनीसाठी जागा घेत असतील, तर त्यांना जेवढी जागा घ्यायची आहे त्याच्यावर आणखी वीस टक्के अतिरिक्त जागा घेण्यासाठी सरकार मदत करणार. हा खूप मोठा बोनस आहे. आता ही जी एक्स्ट्रा वीस टक्के जागा आहे ती वैयक्तिक घरांसाठी नाही हा, ती आहे सगळ्यांच्या वापरासाठी, म्हणजे कॉलनीतले रस्ते, गटारं, पाण्याची लाईन, विजेचे खांब या सगळ्यासाठी. यामुळे फक्त घरं नाही तर एक पूर्ण डेव्हलप झालेली वसाहत उभी राहील आणि या कॉमन जागेची मालकी ग्रामपंचायतीकडे असेल. ओके, तर आपण बरंच काही पाहिलं. चला, जाता जाता या सगळ्या नवीन नियमांमधले महत्त्वाचे पॉइंट्स एकदा फटाफट बघून घेऊया. तर सगळ्यात पहिलं, आर्थिक मदत थेट दुप्पट, म्हणजे आता एक लाख रुपये झाली आहे. दुसरं, पैसे मिळण्याची प्रोसेस सोपी झाली आहे, विक्री करारानंतर पैसे मिळणार. तिसरं, ग्रुपमध्ये जागा घेऊन अपार्टमेंट किंवा कॉलनी बनवायला प्रोत्साहन आहे. आणि चौथं, जर वीसपेक्षा जास्त कुटुंब एकत्र आली तर त्यांना इन्फ्रास्ट्रक्चरसाठी वीस टक्के जागेचा बोनस मिळणार आहे. आणि हो, हे सगळं प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण आणि इतर ग्रामीण घरकुल योजनांमधील भूमिहीन लाभार्थ्यांसाठी आहे. तर सरकारनं उचललेलं हे पाऊल खरंच खूप महत्त्वाचं आहे. रक्कम वाढवली, ग्रुप हाऊसिंगला प्रोत्साहन दिलं, यामुळे अनेक अडचणी दूर होतील यात शंका नाही. पण प्रश्न हा आहे की या बदलांमुळे खरंच महाराष्ट्रातल्या प्रत्येक ग्रामीण कुटुंबाच्या स्वतःच्या घराचं स्वप्न पूर्ण होण्याच्या दिशेनं आपण एक मोठं पाऊल टाकलं आहे का, यावर विचार करायला हवा.